पाणी म्हणजे पाणी या एका विषयावर त्यांनी चार चार पाच पाच वेळा उद्घाटन केलेली आहे, पण अजून पण धुळे जिल्ह्यामध्ये एकाही घराला रोजचं किंवा एक दिवसाआड पाणी देखील मिळत नाही.
फक्त इथं पक्ष सत्तेवर जो पक्ष आहे त्याचं ऐकून निवडणूक निर्णय आलेला आहे. याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेवर शंभर टक्का होणार आहे. कारण आम्हाला जे पाहिजे होतं, जो निकाल शिवसेनेबाबत अपेक्षित होता आणि जो राष्ट्रवादीबाबत अपेक्षित होता तो जनतेच्या विरोधात गेला असल्यामुळे हे आता जनता सुज्ञ झालेली आहे.
कोट्यावधी रुपये खर्च करतात, तरी देखील गोरगरिबांना ना घरकुल मिळतं, ना रस्ते मिळतात, ना गटारी मिळतात. अशा प्रकारे फक्त शासकीय जो निधी आहे तो कशा प्रकारे आपण डल्ला मारायचा हे काम शिंदे सरकारमध्ये चालू आहे.
नमस्कार, मुंबई तकच्या आखाडा या राजकीय विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. नंदुरबार नंतर आज आपण आलो आहोत धुळे शहरामध्ये. या ठिकाणी नेमक्या जनतेच्या समस्या काय आहेत, पाच वर्षांमध्ये खासदारांनी काय केलं आणि काय करायचं राहून गेलं, याचा आढावा आज आपण घेणार आहोत. सर, आपले खासदार आहेत, यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये काय कामं केली आणि कुठली कामं करायची राहून गेली आणि आपण त्यांच्या कामांवर संतुष्ट आहात?
नक्कीच मॅडम, गेल्या दहा वर्षापासून लोकसभेमधून खासदार subhash bhamre हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि गेल्या दहा वर्षामध्ये केवळ आश्वासनाचे आश्वासन देण्यात आलेले आहेत, मात्र पाहिजे तसे कामं झालेले नाही आणि जे कामं काही झालेले आहेत ते पारदर्शकपणे झालेले नाहीत. त्यामुळे याच्या माध्यमातून जनतेचा रोषही व्यक्त केला जात आहे. धुळे शहरामध्ये जलस्रोत उपलब्ध असताना देखील नागरिकांना आठ आठ दहा दहा दिवसामध्ये पाणी पुरवठा होतो. त्याच प्रकारे या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र असून देखील तरुणांच्या हाताला रोजगार नाही, म्हणून साहजिकच खासदारांविषयी धुळे शहरामध्ये नाराजी व्यक्त आहे.
गेल्या पाच वर्षांमध्ये बरीचशी कामं इथे झाली असतील, बरीचशी कामं व्हायची राहिली असतील, तर मग आपल्याला काय वाटतं की कोणतं काम इथे जे आहे जे प्रायोरिटीने झालं पाहिजे?
आपल्या धुळे जिल्ह्यातील खासदार महोदय डॉक्टर जी शिवाजी भामरे यांच्या वतीने ज्या धुळे जिल्ह्यामध्ये जो विकास न झालेला आहे याचा मी खंत व्यक्त करतो. कारण जे तरुण मुलं आहेत, तरुण मुले आहेत यांच्यासाठी कुठलाही उद्योग आधार धुळे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आणले गेलेला नाही. ते मुलं नाशिक, पुणे, मुंबई या क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये रोजगार घेण्यासाठी ते जात असतात. परंतु जर तरुण मुलांसाठी जर धुळे जिल्ह्यामध्ये जर त्यांना जर रोजगार जर मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये ते जे मुलं आहेत त्या मुलांना आपण धुळे जिल्ह्यामध्ये रोजगार मिळायला पाहिजे अशी इच्छा मी व्यक्त करतो.
आता निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाली आहे, काही दिवसांनी निवडणुका देखील लागतील, तर आपल्याला काय वाटतं यंदा कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे?
अ, यंदा निवडणूकच्या मुद्द्यां निवडणुकीदरम्यान अ, तरुणांना रोजगार कसा मिळेल या संदर्भात चर्चा झाली पाहिजे. पण विशेष म्हणजे सध्या असं वातावरण झालेलं आहे की मतदारांना लक्षातच येत नाही की नेमकं कोण कुठल्या नेत्याच्या सोबत राहावं, काय राहावं. एक हा एक प महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर सगळ्या इकडच्या ज्या काही नेत्यांनी तरुणांना रोजगार कसा उपलब्ध होईल याचा विचार केला पाहिजे.
राजकारण म्हटलं की आश्वासनं आली, अनेक दावे आले, हे आलं, तर मग आपल्याला काय वाटतं की म्हणजे येत्या काळामध्ये आपल्याला जी आश्वासनं दिली गेली ती पूर्ण झाली आहेत का? आणि आता निवडणुका होणार आहे, तर आपण कोणता मुद्दा लक्षात घेऊन मतदान करणार आहात?
<clears throat> आता माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की धुळे जिल्ह्यात पाणी प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे. यासाठी बरेच मोर्चे आंदोलनं देखील झालेली आहेत. एक विषय सांगायचा झाला तर इथल्या खासदारांनी नुसता कामाचा बाहू केलेला आहे. प्राण पाणी म्हणजे पाणी या एका विषयावर त्यांनी चार चार पाच पाच वेळा उद्घाटनं केलेली आहेत, पण अजून पण धुळे जिल्ह्यामध्ये एकाही घराला रोजचं किंवा एक दिवसाआड पाणी देखील मिळत नाही. नुसता पाण्याचा प्रश्न जरी सॉल्व्ह केला तरी मी इथल्या खासदारांचं स्वागत करेल किंवा आभार मानेल. या व्यतिरिक्त मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही आहे. बाकीचे सहकारी बोलतीलच नाही.
शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि चिन्ह शिंदे गटाकडे गेलं, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडून चिन्ह आणि पक्ष जे काही नाव असेल ते अजित पवारांकडे गेलं, तर आपल्याला काय वाटतं हा निवडणूक आयोगाचा निर्णय कितपत योग्य होता आणि याचा आता आगामी राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो?
हा मुळातच न निकाल जो आहे हा चुकीचा आहे. हा संविधानाला धरून अजिबात निकाल नाही. फक्त इथं पक्ष सत्तेवर जो पक्ष आहे त्याचं ऐकून निवडणूक निर्णय आलेला आहे. याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेवर शंभर टक्का होणार आहे. कारण आम्हाला जे पाहिजे होतं, जो निकाल शिवसेनेबाबत अपेक्षित होता आणि जो राष्ट्रवादीबाबत अपेक्षित होता तो जनतेच्या विरोधात गेला असल्यामुळे या आता जनता सुज्ञ झालेली आहे. याच्या पुढे ज्यांनी हा निकाल करून आणलेला आहे त्या पक्षाला लोक धूळ चारतील म्हणजे चारतील आणि सत्तेवर ज्यांच्या आपल्याला आशा होती ते लोकांना परत जनता बसवणार आहे. कारण जो घोळ केला त्यांनी सर्व संविधानाला धरून नाही आहे. एकदम चुकीचा निर्णय आज बी आपल्याला वाटतो. आपण बी थोडंफार कायद्याचे अभ्यास करतो, पुस्तकं वाचलेले आहेत. दोघं निर्णय एकदम चुकीचे आहेत आणि त्या जो दोघं निर्णयाचा परिणाम येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्हाला शंभर टक्का दिसेल.
तीन इंजिनचं सरकार आहे असं बोललं जातंय, तर शिंदे सरकार जे काही आहे त्यावर आपण त्यांच्या कारभारावर कितपत समाधानी आहे?
शिंदे सरकार म्हटल्यानंतर फक्त गोरगरिबां गोरगरीब जी जनता आहे ती जनतेची दिशाभूल करणे, कोट्यावधी रुपये खर्च करतात तरी देखील गोरगरिबांना ना घरकुल मिळतं, ना रस्ते मिळतात, ना गटारी मिळतात. अशा प्रकारे फक्त शासकीय जो निधी आहे तो कशा प्रकारे आपण डल्ला मारायचा हे काम शिंदे सरकारमध्ये चालू आहे. तसेच शिंदे सरकारने फक्त आश्वासने देण्याचे काम करत आहेत. अंमलबजावणी कुठल्याही जिल्हा स्तरावर जिल्हा स्तरावर ना ग्रामपंचायत स्तरावर कुठलीही जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अंमलबजावणी झालेली नाही आहे.
आता आगामी निवडणुकांमध्ये पक्षांमध्ये फूट पडल्यामुळे पक्षांचे ब गट स्थापन झाले, तर दुसरीकडे Congress असेल, शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे गट असेल, तर आगामी निवडणुकांमध्ये आपल्याला काय वाटतं, कोण कोणावर भारी भारी पडू शकतो?
आता हा जो प्रश्न विचारला मॅडम, आता जरी या पक्षांमध्ये फूट पडलेली असेल मात्र यांचं निर्णय जनताच घेणार आहे आणि हे जनताच सांगू शकेल.
येत्या निवडणुकांमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा आता झाली पाहिजे?
बेरोजगारी, शेतकरीचा प्रश्न आणि पाणी प्रश्न. पंतप्रधान मोदीजींनी आवाहन केलेलं आहे की हर घर जल हर घर नल, परंतु महाराष्ट्रात आणि आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये फार कठीण परिस्थिती आहे. वीस वीस बावीस बावीस दिवस ग्रामीण एरियाला पाणी मिळत नाही. खासदारांचं दुर्लक्ष आहे, आमदारांचं दुर्लक्ष आहे. म्हणून पाणी, शेतकरी आणि पाणी प्रश्नावर झालं पाहिजे असं आमचं मत आहे.
सर, पाच वर्षांमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीचा त्रास झाला आणि आता आगामी जो कोणी आपला खासदार असेल तर मग त्यांच्याकडनं आपली काय अपेक्षा असेल, कोणत्या प्रश्नांवर त्यांनी काम केलं पाहिजे आणि कोणते प्रश्न प्रायोरिटीने त्यांनी सोडवले पाहिजे?
मुळात प्रश्न असा आहे की पाच वर्ष त्यांनी कोणतीच कामं केलेली नाहीत. यांनी पक्षाचे तुकडे करून, गटतट करून यांनी फक्त आणि फक्त सत्ता उपभोगायचंच काम केलेलं आहे. कामाचं बोलायला गेलं तर शून्य काम असं मला दिसून आलेलं आहे. आणि पुढील काळामध्ये या गटतटांचं परत एक एकतर्फी सत्ता कोणाची येणार नाही. गटतटांची सत्ता असून परत पुढच्या पाच वर्षात कुठल्याही प्रकारचा विकास होणार नाही. सध्याचं चित्र बघून हे असंच दिसतंय मला.
आज आपण नंदुरबार पाठोपाठ धुळ्यातील जनतेला काय वाटतं हे त्यांच्याकडनं जाणून घेतलं. या ठिकाणी खासदारांविरोधात बराचसा रोष या नागरिकांचा बघायला मिळाला. तर आगामी निवडणुकांमध्ये या ठिकाणी सत्तापालट होणार की पुन्हा आहे तेच खासदार आपले नवीन मुद्दे आश्वासनं घेऊन समोर येणार, हे बघणं आता यामुळे खूप महत्त्वाचं ठरणार आहे.